नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी भोपळ्याची वडी बनवणार आहोत. तर भोपळा म्हटला की लहान काय मोठेसुद्धा तोंड मुरडतात, पण आपण जर अशी वडी किंवा वेगवेगळे प्रकार बनवून जर घरच्यांना खायला दिले तर ते नक्कीच खातील. आणि भोपळ्यामध्ये खूप सारे जीवनसत्वसुद्धा असतात आणि भोपळ्याने डायबिटीजसुद्धा नियंत्रणात येते किंवा वजनसुद्धा कमी होते. म्हणून भोपळा आपण अधूनमधून वेगवेगळ्या प्रकारे जर करून आपण घरच्यांना खाऊ घातली तर ते नक्कीच खातील. तर आपण आज या भोपळ्याची वडी बनवणार आहोत आणि वडी बनवण्यासाठी मी इथे मध्यम आकाराचा हा भोपळा घेऊन घेतलेला आहे आणि भोपळा अगदी फ्रेश आहे आणि जास्त मोठासुद्धा नाही, अगदी छान असा हा भोपळा आहे. आणि या भोपळ्याला मी आता खिसून घेणार आहे. तर खिसून घेण्यासाठी मी इथे ही स्टीलची खिसणी घेतलेली आहे आणि खिसण्या अगोदर आपण ह्या भोपळ्याचे दोन्हीकडचे हे देठाचे दोन्हीकडचे तोंड आपण असे काढून घेऊया. आता मी इथे भोपळ्याचे दोन तुकडे करणार आहे, म्हणजे आपल्याला ते छान खिसता येतील. तर मी इथे भोपळ्याचे दोन तुकडे करून घेतलेले आहे आणि या खिसणीच्या साहाय्याने आता आपण भोपळा खिसून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने भोपळा छान आपल्याला खिसून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी आता हा पूर्ण भोपळा खिसून घेत आहे. तर इथे आपण पूर्ण भोपळा खिसून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता छान बारीक असा खिसलेला आहे आणि भरपूर असं पाणी या भोपळ्याला सुटलेलं आहे, कारण हा भोपळा खूप नरम होता म्हणून पाणी खूप सुटलेलं आहे, पण आपल्याला ह्या पाण्याचा सुद्धा उपयोग करायचा आहे. तर इथे आपला भोपळा खिसून झाल्यानंतर मी इथे हा मसाला घेतलेला आहे, जे आपल्या भोपळ्याची वडी बनवायला आपल्याला लागणार आहे. तर 8 ते 10 मी इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे हिरव्या मिरच्या मीडियम तिखट आहेत, जास्त तिखट नाहीत म्हणून मी 2-3 मिरच्या जास्त घेतलेल्या आहेत. आणि 1 इंच आल्याचे तुकडे त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत 2-3, आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1 चमचा पोहे खाण्याचा 1 चमचा मी इथे जिरे घेतलेले आहे आणि ह्या कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत. कोथिंबीरची पानं आपल्याला वरून कापून टाकायची आहेत आणि काड्या आपल्याला ह्या मसाल्यात वाटून घ्यायच्या आहेत. तर मी इथे मिक्सरच्या भांड्यात हा सगळा मसाला वाटून घेणार आहे. तर इथे आपण जो मसाला घेतला होता, मिरची, अद्रक, लसूण, जिरे, ते छान वाटून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी बारीक नाही आणि अगदी जाडसुद्धा नाही, असं जाडसर असं मी वाटून घेतलेलं आहे. आणि हे वाटण आपल्याला ह्या भोपळ्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर हे वाटण आता आपण या भोपळ्याच्या खीसमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. अर्धा चमचा एवढे मी हळद टाकून घेते. नंतर चवीनुसार मीठ, म्हणजे 1 चमचा मी इथे अगदी छोटा चमचा एवढं मीठ आहे, हे 1 चमचा मी इथे मीठ टाकून घेतलं आणि अर्धा चमचा एवढा आपल्याला इथे लाल तिखटसुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर आता हे आपण सगळं टाकून घेतलेलं आहे आणि इथे मी आता 1 वाटी एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. हे 1 वाटी बेसन पीठसुद्धा आपल्याला या भोपळ्याच्या खीसमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी एवढा आपण इथे बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसल्यास तुम्ही मिक्सरला काढून त्याला बारीक करू शकता, पण इथे माझ्याजवळ अगदी 0 नंबरचा बारीक रवा आहे, तो रवासुद्धा आपल्याला ह्या भोपळ्याच्या खीसमध्ये टाकून घ्यायचा आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला छान एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी ते पूर्ण मिक्स करून घेते आहे. तुम्ही बघू शकता एवढ्या पिठात जर आपलं वडीचं मिश्रण तयार होत असलं तर छान, पण जर पातळ होत असलं तर तुम्ही थोडंसं पीठ अजून त्यामध्ये घेऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता मी जेवढं 1 वाटी पीठ घेतलेलं होतं आणि अर्धी वाटी रवा घेतलेला होता त्यामध्ये आपलं हे मिश्रण छान भिजून जात आहे. अगदी घट्ट नाही तर अगदी पातळसुद्धा हे पीठ मळायचं नाही आहे. या पद्धतीने हे सगळं पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे. आणि आपण जे कोथिंबीरचे पानं बारीक कट केलेली आहेत ती बारीक कट केलेली मी कोथिंबीरसुद्धा आपल्याला या मिश्रणात टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घेऊया. आणि इथे अगदी थोडंसं आपल्याला इथे तेल घ्यायचं आहे. मी तेलसुद्धा या मिश्रणात टाकून घेते. अगदी 2 चमचे एवढं आपल्याला तेल वापरायचं आहे, जास्त तेल टाकायचं नाही. तर हे तेलसुद्धा मी इथे या मिश्रणात टाकून घेतलं आणि अगदी छान हे पीठ मिक्स करून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी भोपळ्याचा आपला खीस आणि सगळं मिश्रण छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपलं या प्रकारे हे मिश्रण तयार झालेलं आहे. आणि आता याच्या आपल्याला वड्या ठेवायच्या आहेत. तर वड्या ठेवण्यासाठी मी इथे हे ताट घेतलेलं आहे आणि ताटामध्ये आपल्याला छान तेल लावून घ्यायचं आहे. तर मी ताटात तेल टाकलेलं आहे आणि बोटाच्या साहाय्याने मी पूर्ण ताटाला तेल लावून घेणार आहे. तेल लावल्यानं काय होईल, आपली जी वडी आहे ते पटकन निघेल आणि छान सहज निघू शकेल. तर मी इथे ताटाला तेल लावलेलं आहे आणि आता हे आपले वडीचं जे पीठ आहे ना ते आपल्याला या ताटात टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी पूर्ण मिश्रण या तेल लावलेल्या ताटात टाकून घेतलेलं आहे आणि आता हे आपण छान ताटात पसरून घेऊया.
तर एकसारखं पसरवायचं, अगदी जाड बारीक करायचं नाही. सगळ्या बाजूंनी सारखंच पसरून घेतलेलं आहे मी हे मिश्रण, तुम्ही बघू शकता. आणि मी हे पीठ मिक्स करत असताना मी इथे गॅसवर कढाई ठेवलेली आहे आणि कढाईमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं होतं. तुम्ही बघू शकता इथे आपल्या कढईतलं पाणी छान उकळायला लागलेलं आहे. आणि आपल्याला हे आता वडीचं जे ताट आहे ना ते आपल्याला या पाण्यामध्ये ठेवायचं आहे. तर मी आता हे ताट इथे ठेवणार आहे आणि पाणी आपलं छान उकळत आहे. आणि आता 15 ते 20 मिनिटासाठी आपल्याला हे छान वाफवून घ्यायचं आहे. आणि मी त्या आता ह्या कढईवरती छान झाकून ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता झाकण ठेवलेलं आहे आणि आता 15 मिनटं छान आपण याला वाफवून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, वड्या ठेवायला आपले 15 मिनटं झालेले आहेत आणि आता आपण आपली वडी बघूया. तर तुम्ही बघू शकता इथे आपली वडी छान जमलेली आहे आणि आपण आता चाकूने चेक करूया. तर आपली वडी छान जमलेली आहे आणि आता आपण तिला गॅस बंद करून घेऊ. गॅस बंद करून जी आपली वडी आपण कढईमध्ये ठेवलेलं आहे हे ताट वडीचं, ते उचलून आपल्याला ते बाहेर काढून ठेवायचं आहे. तर मी ते बाहेर काढून ठेवलेलं आहे आणि थोडं आपण तिला आता थंड होऊन देऊया, नंतर आपण तिला कट करूया. तर मैत्रिणींनो, आपल्या वड्या आता इथे थंड झालेल्या आहेत आणि आता आपण त्यांना कट करून घेऊया. तर आपण ह्या चाकूच्या साहाय्यानं आपल्या वड्या कट करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता खूप छान अगदी इझिली आपल्या वड्या कट होत आहेत. या पद्धतीने मी सगळ्या वड्या कट करून घेते. वड्या आपल्या कट झालेल्या आहेत आणि तुम्हाला मी आता काढूनसुद्धा दाखवते. तुम्ही बघू शकता किती छान आपली वडी तयार झालेली आहे. तर सगळ्या वड्या मी इथे काढून घेते. बघा किती छान आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत आणि अगदी सहज आपल्या वड्या निघत आहेत. अशा वड्या जर आपण तयार करून ठेवल्या तर मुलं सहज खातील किंवा तुम्ही शाळेच्या डब्यातसुद्धा हे वड्या देऊ शकता. आणि जर आपण प्रवासाला कुठे बाहेर जात असलो तर असल्या वड्या आपण करून नाश्त्यासाठी नेऊ शकतो. आणि ह्या वड्या अगदी सहज होतात, टाईमसुद्धा लागत नाही आणि खायला खूप प्रोटीनयुक्त अशा वड्या असतात या. तर ह्या वड्या आपण आता तेलामध्ये तळून घेऊया. कढईमध्ये तेल आपलं तपलेलं आहे आणि आता आपण तापलेल्या तेलामध्ये आता आपण हे वडी एक एक सोडणार आहोत. या पद्धतीने आपल्याला ह्या वड्या तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायच्या आहेत.
अशा आपण वड्या तळून घेणार आहोत. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडतील त्या पद्धतीने तुम्ही तळू शकता. अगदी खमंग असे तळू शकतात किंवा अगदी अर्धवटसुद्धा तळू शकता. इथे आपण त्यांना पलटून घेऊया. गॅसची फ्लेम मंद ठेवा आणि मंद आचेवर छान खरपूस असं आपण या वड्या तळून घेऊ. मंद आचेवर मी पुन्हा एकदा परतून घेते. तर वडी आपण छान तळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपली वडी दिसत आहे आणि तुम्हाला मी मोडूनसुद्धा दाखवते. बघा, यामध्ये भोपळ्याचा किस किती छान दिसत आहे. आणि अशा वड्या तुम्हीसुद्धा बनवून बघा, करायला अगदी सोपे आहेत आणि खायला खूप टेस्टी असतात. मी अधूनमधून अशा वड्या बनवत असते, नक्की ट्राय करा. आणि आपल्या मुलांना असं हेल्दी खाऊ मधल्या छोट्याशा भूकलासुद्धा तुम्ही देऊ शकता. तर या वड्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ थोडाही आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर असल्या वड्या तुम्ही चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉस सोबतसुद्धा खाऊ शकता. तर मी इथे टोमॅटो सॉससोबत वाढणार आहे मुलांना. आणि तुम्हाला जर चटणी आवडत असली तुम्ही चटणीसुद्धा करू शकता. खूपच छान अशी वडी लागते. तर भेटूया पुन्हा एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.